उपमुख्यमंत्री अजित पवार आजही बारामती दौऱ्यावर आहेत आणि अकरा वाजता सुपा इथल्या पूजा गार्डनमधल्या मेळाव्याला ते उपस्थिती लावणार आहेत. अजित पवार पत्नी सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी विविध ठिकाणी हजेरी लावत आहेत. शरद पवार आज इंदापूर दौऱ्यावर आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीत संध्याकाळी पाच वाजता वाघ पॅलेस इथं जाहीर सभेमध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचा पक्षप्रवेश होणार आहे. सोलापूर आणि माढाचे भाजपचे उमेदवार आज अर्ज दाखल करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही यावेळी उपस्थित राहणार आहेत. मोहिते पाटील यांनी बंडखोरी केल्यामुळे भाजपचे उमेदवार जोरदार शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सोलापूरमधून भाजपचे राम सातपुते आणि माढामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर महायुतीचे उमेदवार आहेत. कोल्हापूरमध्ये आज शाहू छत्रपती महाराज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि सकाळीच ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नागपूरमध्ये आज भाजपची पत्रकार परिषद होणार आहे. नितीन गडकरी पत्रकार परिषद घेणार आहेत. यावेळी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. सकाळी अकरा वाजता नागपूरमध्येही पत्रकार परिषद होणार आहे. एकीकडे विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेसला टोला लगावलाय. प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असावं लागतं. तसंच आघाडीमध्ये जागा वाटप होत असताना कार्यकर्ते आणि नेत्यांची समजूतही पक्षानं काढायची असते, असा टोला त्यांनी काँग्रेसला लगावला. सांगलीमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजप सदस्यपदाचा राजीनामा पाठवलाय. जगताप यांनी सांगलीमधून विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलंय. मी अडीच लाखांचा रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होईन असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी बोलून दाखवलाय. महायुतीनं उमेदवार जाहीर केलेला नसला तरी नारायण राणेंनी मात्र प्रचार सुरू केला. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असं राणेंनी आपल्या कार्यकर्त्यांना म्हटलंय. विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करणार असं आव्हानही राणेंनी दिलंय. भाजपचाच खासदार रत्नागिरीमध्ये निवडून येईल असं म्हणत पुन्हा एकदा नारायण राणे यांनी रत्नागिरीमध्ये भाजप उमेदवाराबाबत आग्रह धरलाय. अजित पवार गट आणि उदय सामंत या जागेसाठी आग्रही असताना राणेंनी मात्र चिन्हावर प्रचाराला आधीच सुरुवात केली आहे. त्यामुळे रत्नागिरी लोकसभा जागेवरून महायुतीमध्ये तिढा वाढतच चाललाय. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून किरण सामंत यांनी चार उमेदवारी अर्ज आणलेले आहेत. नागपूरमध्ये झालेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर किरण सामंत यांनी अर्ज आणल्यामुळे चर्चांना आता उधाण आलंय. एकीकडे राणेंनी प्रचार सुरू केलाय, दुसरीकडे किरण सामंत यांनी अर्ज आणल्यानं आता उमेदवारी कुणाला मिळणार याकडे लक्ष लागलंय. वाशिममध्ये मंत्री उदय सामंत यांनी खासदार भावना गवळी यांची भेट घेतली. भेटीदरम्यान वाशिम यवतमाळ लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासंदर्भात सकारात्मक चर्चा झाली. यावेळी हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील हे देखील उपस्थित होते. धनगर नेते उत्तमराव जानकर यांच्या कार्यकर्त्यांचा भाजपसोबत जाण्यास विरोध कायम आहे. वेळापूरमध्ये झालेल्या बैठकीमध्ये जानकर समर्थकांनी भूमिका घेतली आहे. त्यामुळे रणजितसिंह निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कुणीही जायचं नाही असा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याचं कळतंय.
सोलापूरमध्ये रामनवमी दिवशी प्रणिती शिंदे प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत. काँग्रेस उमेदवार प्रणिती यांच्यासाठी महाविकास आघाडीनं आता वज्रमूठ बांधली आहे. यावेळी महाविकास आघाडीनं एकत्रित येत स्नेहभोजनाचा आनंद घेतला. ही निवडणूक लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री मैदानात उतरलेत. लवकरच मुख्यमंत्री शिंदे शिर्डी दौरा करणार आहेत. त्याआधी मंत्री दादा भुसे शिर्डी दौऱ्यावर आहेत आणि महायुतीच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री शिर्डी दौरा करणार आहेत. मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना महायुतीमधून तीव्र विरोध होता. मात्र आता श्रीरंग बारणे यांना महायुतीचा संपूर्ण पाठिंबा असल्याचं सांगितलं जात आहे. मावळ तालुक्यातल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेण्यात आली. महत्त्वाच्या या बैठकीमध्ये मेळावा आयोजित केलेला होता. सर्व महायुतीमधले नेते आणि पदाधिकारी एकत्रित असल्याचं यावेळी दाखवण्यात येत आहे. सातारा लोकसभेसाठी खासदार उदयनराजे भोसले यांनी दोन दिवसांपूर्वी लोकसभेचा उमेदवारी अर्ज घेतल्यानंतर डिपॉझिटची रक्कम भरली. येत्या अठरा एप्रिलला खासदार उदयनराजे भोसले हे आपला उमेदवारी अर्ज भरण्याची शक्यता आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या शक्ती प्रदर्शनाचं आयोजन केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून येते. रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनंत गीते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना अलिबागमध्ये उमेदवारी अर्ज भरला. अर्ज दाखल करण्यापूर्वी इंडिया आघाडीनं मोठी रॅली काढली. शेतकरी भवन ते शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापर्यंत ही रॅली होती. अर्ज भरतेवेळी शेकापचे आमदार जयंत पाटील, आमदार भास्कर जाधव, अमोल कीर्तीकर उपस्थित. मूळ उमेदवाराच्या नावाशी साधर्म्य असलेले उमेदवार उभे करण्याचा हा रायगड पॅटर्न संपूर्ण राज्यातही वापरला जातो. हा फंडा यंदा रायगडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वापरताना दिसून येतोय. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या नावाशी साधर्म्य असलेले आणखी दोन अनंत गीते यावेळी रायगडमध्ये उभे आहेत. इंडिया आघाडीच्या अनंत गीते यांच्यासह दोघांनी आपले अर्ज आता दाखल केलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. कोल्हापूरच्या दसरा चौकातून हजारो कार्यकर्त्यांसोबत बैलगाडीमधून येत त्यांनी अर्ज दाखल केला. यावेळी नको गद्दार नको कारखानदार, जनतेचा निर्धार राजू शेट्टीच खासदार अशा आशयाचे हे बॅनर्स घेऊन शेतकरी या रॅलीमध्ये सहभागी झाले. काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रचारासाठी विजय वडेट्टीवार यांची चंद्रपूरच्या मूल शहरामध्ये प्रचारसभा पार पडली. मोदींविरोधातील असंतोष आणि सत्तेविरोधातील लहर यामुळे काँग्रेस विदर्भातील सर्व पाचही जागा जिंकणार असल्याचा दावा यावेळी वडेट्टीवारांनी केला. विरोधी पक्षनेत्यांना मुद्दाम टार्गेट केलं जात असल्याचंही वडेट्टीवार म्हणाले. आमचा उमेदवार कंत्राटदार नाही, डॉक्टर आहे असं म्हणत काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी पुन्हा एकदा संभाजी पाटील निलंगेकर यांना डिवचलं. यावेळी लातूरच्या खासदारांनी आजवर काय केलं असा सवाल अमित देशमुख यांनी भाजपला विचारला. ते लातूरमध्ये बोलत होते.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोलीमध्ये मुसळधार अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे काही काळ जनजीवन विस्कळीत झालं. अवकाळीमुळे आंबा पीक मात्र धोक्यात आलंय. बागायतदारांची चिंता त्यामुळे वाढली आहे. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या दावडी निमगाव, चिंचोशी तसंच शेलपिंपळगाव परिसरामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसानं काढणीला आलेला कांदा, गहू यासारख्या पिकांना फटका बसणार आहे. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं काहीसा दिलासा दिला. नाशिक जिल्ह्यातल्या कळवणमध्ये मुसळधार अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसानं व्यावसायिकांची तारांबळ उडाली. पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र कांदा आणि डाळिंब अशा पिकांना पावसाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. रामनवमी निमित्त प्रभू रामासाठी खास वस्त्र तयार केले जाते. डिझायनर मनीष त्रिपाठी रामलल्लासाठी हे वस्त्र तयार करतात. अयोध्येमध्ये रामनवमीच्या दिवशी होणाऱ्या भव्य उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. हावडामध्ये रामनवमी मिरवणूक काढण्यासाठी कोलकाता उच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. त्यामुळे आता रामनवमीचा भव्य दिव्य असा उत्सव हावडामध्ये साजरा होणार आहे. मात्र कार्यक्रमात केवळ दोनशे लोक सहभागी होऊ शकतात अशी अट कोलकाता उच्च न्यायालयानं घातली आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई एकविरा देवीचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. मंदिराच्या गाभाऱ्याला देशी विदेशी फुलांचा वापर करून आकर्षक अशी सजावट करण्यात आली. यावेळी गडावर देवीचं दर्शन घेण्यासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या.